नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा पाठ ज्याचं नाव आहे कारकपरिचय. इयत्ता 8वीपासून ते 12वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना हा उपयुक्त असलेला पाठ आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आजचा एक महत्त्वाचा पाठ ज्याचं नाव आहे कारकपरिचय. याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, कारकपरिचय देत असताना आपण काही चित्राच्या साहाय्याने इथे महत्त्वाच्या काय काय गोष्टी घडतात याबद्दलची माहिती अगोदर आपण जाणून घेऊ. तृतीय घटकः क्रियापदस्य सहचारः, क्रियापदाचे सोबती असं आपण याला म्हणूया. पठामी, लिखामी, यच्छामी, पश्यामी हे काय आहेत बरं सांगा. एतानी पदानी क्रियां दर्शयति. ही पदे काय करतात? आपल्याला क्रिया दाखवत असतात. अतः तानी क्रियापदानी, म्हणून ती काय आहेत? क्रियापदे आहेत. आणि आपल्याला पण माहिती आहे की वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला आपण क्रियापदे म्हणत असतो. तर मग वाक्ये क्रियापदस्य नैके सहचाराः, वाक्यामध्ये अनेक क्रियापदाला शब्द जोडलेले असतात आणि त्या जोडलेल्या सोबत्यांमुळंच त्या वाक्याचा अर्थ आपल्याला पूर्ण होत असताना पाहायला मिळतो. जाणीमः तान सर्वान, त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? किंवा त्याच्याबद्दल आपण सर्वजण माहिती मिळवूया. आता प्रत्यक्ष तुम्ही यामध्ये काय करा, चित्र पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथे एक मुलगा आहे, तो काय करतोय तर तो लिहितोय. मग आपण अत्र का क्रिया, इथे कोणती क्रिया आहे तर लेखनम, लिहिण्याची क्रिया चालू आहे. कोणीतरी विद्यार्थी लिहिण्याचं काम करतोय हे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्याबरोबर त्याच्यासोबत त्याला पेन आहे, त्याच्यानंतर त्याची नोटबुक आहे, हे सगळं काही आपल्याला पाहायला मिळतं. मग कह लिखती, कोण लिहितोय? आता इथे जर समजा हा मुलगा आहे म्हणून आपण बालकः लिखती असंही उत्तर दिलं असतं, पण आपण त्याच्याऐवजी त्याला नाव देऊया गौरवः लिखती. कोण लिहितो? गौरव. गौरवः इति कर्ता. आता या वाक्यामध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला असं पाहायला मिळतं की गौरव हा काय आहे, या वाक्यातला कर्ता आहे. प्रथमा विभक्तीमध्ये तो पाहायला मिळतो, म्हणून प्रथमा विभक्तीला कर्ता असं म्हणतात. म्हणजे या वाक्यातील कर्ता कोण आहे? गौरव. त्याच्यानंतर गौरवः किम लिखती, काय लिहितो?
इथे उत्तर आपल्याला पाहायला मिळते, गौरवः निबंधम लिखती. आता निबंधम इति कर्म, म्हणजे या वाक्यामध्ये गौरव हा कर्ता आहे, निबंधम हे कर्म आहे आणि लिखती हे क्रियापद आहे. वरील वाक्यामध्ये गौरवः लिखती कर्ता आणि क्रियापद. जर आपण हे लिखती शब्द जर नाही घेतला तर नुसतं गौरवः अर्थ समजणार नाही. इथे आपण गौरव लिहितो पण काय लिहितो असा प्रश्न निर्माण झाला म्हणून आपण निबंधम हा शब्द घेतला. मग या वाक्यात गौरव आणि निबंध, पहिला आहे कर्ता, दुसरा आहे कर्म आणि लिखती हे क्रियापद. त्यानंतर गौरवः केन निबंधम लिखती. आता गौरव कशाच्या साह्याने निबंध लिहितो? केन तृतीया. आलं लक्षात? तर इथे आपण त्याचं उत्तर जर शोधलं तर गौरवः लेखन्या लेखन्या निबंधम लिखती. लेखन्या हा तृतीयेचा शब्द आपल्याला पाहायला मिळतो. मग हे काय आहे? साधन आहे. हे काय आहे? ते लिहिण्याचं साह्य आहे. एकंदरीत तृतीया म्हणजेच काय तर लेखनी इति साधनम किंवा करणम वा. आता इथे आपल्याला प्रथमा विभक्ती, द्वितीया विभक्ती, तृतीया विभक्ती क्रियापदाला सोबती आलेले पाहायला मिळतात. म्हणून प्रथमा विभक्ती असेल तर त्याला आपण कर्ता म्हणतो, द्वितीया विभक्ती असेल तर त्याला आपण कर्म म्हणतो आणि तृतीया विभक्ती असेल तर त्याला साधनम किंवा करणम असे म्हणत असतो. तर हेच आपले कारक आहेत, ते आपण नंतर चार्टच्या माध्यमातून समजून घेऊया. त्यानंतर पुढची क्रिया बघूया. इथे मुलगी गुरुजीला काहीतरी देते. मग ही मुलगी कोण? तर सानिका किम यच्छती. सानिका काय देते? गुरुजींना नोटबुक देत आहे, लेखन पुस्तिका देत आहे. सानिका लेखन पुस्तिकाम यच्छती म्हणजेच या वाक्यातील सानिका हा कर्ता, लेखन पुस्तिकाम कर्म, यच्छती हे क्रियापद, लेखन पुस्तिकाम इति कर्म. काय घेतलं आपल्याला, काय शोधायला सांगितलं होतं? लेखन पुस्तिकाम हे काय आहे? कर्म आहे. त्याच्यानंतर सानिका कस्मै लेखन पुस्तिकाम यच्छती. आता सानिका लेखन पुस्तिका कोणाला देत आहे? म्हणजेच कस्मै इथे चतुर्थी विभक्ती आपल्याला पाहायला मिळते. मग हे कोण आहेत? अध्यापक आहेत. कोण देतोय? देण्याची क्रिया अध्यापकाकडे आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि ज्याला द्यायचंय तर या व्यक्तीची आपल्याला काय करावी लागते? चतुर्थी करावी लागते. म्हणजेच सानिका अध्यापकाय लेखन पुस्तिकाम यच्छती म्हणजेच अध्यापकाय इति संप्रदानम. लक्षात आलं? ज्याला द्यायचंय त्याची चतुर्थी, आणि ही चतुर्थी आपल्याला काय सांगते? विभक्तीनुसार संप्रदानम असा इथे कारक परिचय आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढे पाहूया.
इथे झाड आहे. आता तीच दोन मुलं आपण इथे घेऊया. गौरव आणि सानिका हे दोन शब्द आपण घेऊन वाक्य बघूया. सानिका गौरवः च किं पश्यतः. हे दोघे जण काय पाहतायत? तर काय आहे, एक झाड आहे, झाडाचं फळ खाली पडताना ते पाहायला मिळतं. सानिका गौरवः च आम्रफलम पश्यतः. आम्रफलम, परत पुन्हा द्वितीया. आम्रफलम इति काय आहे तुम्हाला माहिती आहे, आपण नंतर सांगूया. त्याच्यानंतर आम्रफलम कस्मात पतती, कोठून पडते? आंब्याचे फळ कोठून पडते? तर आम्रफलम वृक्षात पतती. कुठून पडते? झाडावरून पडते, म्हणून वृक्षात इति अपादानम. आता परत पुन्हा आणखीन पहिल्यापासून जर आपण आलो तर गौरवः सानिका हे प्रथमा विभक्तीत होते, त्यांना आपण कर्ता म्हणलो. त्याच्यानंतर कर्म घेतलं, त्याच्यानंतर साधन घेतलं, त्याच्यानंतर संप्रदानम घेतलं, आता आहे अपादानम पंचमी विभक्ती. त्याच्यानंतर आम्रफलम कुत्र पतती, कोठे पडते? त्याच्यानंतर आम्रफलम आंगणे पतती, आंगणे यालाच म्हणायचं अधिकरणम. काय म्हणायचं? अधिकरणम. आता तुम्ही म्हणाल सर की प्रथमा विभक्ती घेतली, द्वितीया विभक्ती घेतली, तृतीया घेतली, चतुर्थी घेतली, पंचमी घेतली आणि षष्टी का बरं नाही घेतली, डायरेक्ट सप्तमी का घेतली? तर षष्टी हा संबंधाशी नात्यांशी किंवा संबंधवाचक म्हणून तो येत असतो. म्हणजे इथे नातेसंबंध किंवा कोण कशाचा तरी नाता आहे, ते नाता आपण षष्ठी विभक्तीमध्ये पाहिलं होतं. कोण कोणाचा मुलगा, कोण कोणाची पत्नी आणि कोणत्या लेखकाने किंवा कवीने काय लिहिले आहे हे आपण प्रथम सत्रामध्ये पाहिलं होतं षष्ठी या विभक्तीनुसार. म्हणून प्रथम सत्रातील प्रथमा ते षष्ठी संबोधनपर्यंत विभक्ती समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण इथे जर बघितलं तर आपल्याला प्रथमापासून सप्तमीपर्यंत सर्व काही कारक परिचय पाहायला मिळतात. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्रफलम हे काय आहे, या वाक्यातील इथे काय पाहायला मिळतो, कर्म पाहायला मिळतो. त्यानंतर पुढे पाहूया. मग आता लक्षात आलं, कर्ता, कर्म, करणम, संप्रदानम, अपादानम आणि अधिकरणम. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी आणि सप्तमी इत्येते सर्वे वाक्ये क्रियापदस्य सहचाराः.
हे वाक्यामध्ये सहचार म्हणून काम करतात. ते सर्व मिलित्वा, ते सगळे मिळून क्रिया कुर्वन्ति, क्रिया दर्शवितात, क्रिया करतात, म्हणून त्यांना अतः तानी कारकानी, म्हणजे त्याला काय म्हणतात? कारकानी म्हणतात. कशाला? कर्ता, कर्म, करणम, संप्रदानम, अपादानम, अधिकरणम, यालाच कारकानी म्हणतात किंवा यालाच कारक परिचय म्हणतात. आता जी विभक्ती तो त्याचा कारक असे आपल्याला पाहायला मिळते. उदाहरणार्थ कारकम कर्ता असेल तर प्रथमा विभक्ती रमा गीतम गायती. कर्म असेल तर द्वितीया विभक्ती मधुरा जलम पिबती. करणम किंवा साधनम असेल तर तृतीया विभक्ती सुधा अहम सुधा खंडेन लिखामी. ज्याला द्यायचे त्याची चतुर्थी. आपण अगोदरच्या वाक्यात गुरुजी पाहिले होते, आता या वाक्यामध्ये मुलगा आहे, चतुर्थी, त्याला म्हणायचं संप्रदानम. माता बालकाय क्रीडनकम यच्छती, कोणाला देते? बालकाय. अपादानम पंचमी, नृपः रथात अवतरती, राजा रथातून उतरतो. आता बघा इथे कारक नाही, काहीच नाही, नुसती डॅश मारलेला आहे. इथे येतो षष्टी. षष्टी म्हणजे संबंध, नाते संबंध. दशरथस्य पुत्र रामः, दशरथाचा मुलगा राम. आणि शेवटचं सप्तमी अधिकरणम, धेनुः गोष्ठे तिष्ठती, गाई गोठ्यात. सप्तमी अधिकरणम. मग आपल्या लक्षात आलं, प्रथमा म्हणजे कर्ता, द्वितीय म्हणजे कर्म, तृतीय म्हणजे करणम किंवा साधनम, चतुर्थी म्हणजे संप्रदानम, पंचमी म्हणजे अपादानम, षष्टी नाते संबंध, इथे कारक परिचय नाही, सप्तमी अधिकरणम यानुसार. आता काही वाक्य आणि त्याचा मराठीत अर्थ तुम्हाला सांगता येईल का, किंवा ते काय आहेत, कोणते कारक आहेत तुम्हाला सांगता येईल का, ते पाहूया भाषा अभ्यासाच्या दृष्टिकोनातून. भाषा अभ्यासः अधोरेखितानां शब्दानां कारकं लिखत माध्यम भाषायाम अनुवादं कुरुच. अगोदर त्याचा मराठीत भाषांतर करा किंवा त्याचा कारक परिचय द्या. आदित्यः गीतं गायती, कोणता शब्द आहे इथे? आदित्यः. कोणती विभक्ती आहे? आदित्यः प्रथमा विभक्ती आहे. आदित्य गाणे गातो म्हणजेच आदित्य प्रथमा विभक्ती, तो आहे कर्ता. कारक परिचय काय लिहिणार आपण याचा? कर्ता. त्यानंतर बालकाः उद्याने क्रीडन्ति, मुले उद्यानात खेळत आहेत. उद्याने कुठे खेळत आहेत? सप्तमी उद्याने. उद्याने म्हणजेच अधिकरणम. उद्याने सप्तमी विभक्ती ही अधिकरणम. त्याच्यानंतर अहम देवम प्रणमामी, मी देवाला नमस्कार करतो. कोण? मी. अहम, अहम प्रथमा विभक्ती, मी देवाला नमस्कार करतो. अहम प्रथमा विभक्ती कर्ता, म्हणजेच आपण पहिल्या वाक्यात कर्ता, दुसऱ्या वाक्यात अधिकरणम, तिसऱ्या वाक्यात कर्ता, यानुसार कारकपरिचय लिहिला. त्यानंतर पुढचे वाक्य, त्वं छुरिकया फलम कर्तयसी. आता इथे साह्य बघा, कशाच्या साह्यानं तो फळ कापतोय? चाकूच्या किंवा सुरीच्या. तू सुरीने फळ कापतोस म्हणजे छुरिकया विभक्ती तृतीया करणम वा साधनम. त्याच्यानंतर उल्का अवकाशात पतती, उल्का अवकाशातून पडतात, अंतराळातून, बरोबर आहे. म्हणजेच कुठून पडतात? पंचमी. पंचमी म्हणलं की अवकाशात विभक्ती पंचमी म्हणजे अपादानम. त्याच्यानंतर मुख्याध्यापकः छात्रेभ्य पारितोषिकानि यच्छति. छात्रेभ्य कोणाला, कोणाला द्यायचे, द्यायचं त्याची चतुर्थी, म्हणजेच इथे आपल्याला संप्रदानम, छात्रेभ्य विभक्ती चतुर्थी संप्रदानम. काय देतोय? काय, काय म्हणलं की द्वितीया. पारितोषिकानी हा शब्द नपुसकलिंगी द्वितीया बहुवचन आहे, म्हणून हा पण कर्म इथे आपल्याला पाहायला मिळतो. पारितोषिकानी विभक्ती द्वितीया कर्म. त्याच्यानंतर मुख्याध्यापक विद्यार्थ्याला बक्षिसे देतात असा त्याचा मराठीत अनुवाद. विद्यार्थी मित्रांनो, काही वाक्य आणखीन पाहूया. वयम चित्रपटम पश्यामः, आम्ही चित्रपट पाहतो. काय पाहतो? काय, काय म्हणलं की द्वितीया, म्हणजेच चित्रपटम द्वितीया विभक्ती कर्म. त्याच्यानंतर पितामह प्रभाते वृत्तपत्रम पठती. पितामह म्हणजे आजोबा. आजोबा सकाळी वृत्तपत्र वाचतात. आजोबा या वाक्यातील आजोबा प्रथमा विभक्ती म्हणजे कर्ता, प्रभाते म्हणजे सकाळी, सप्तमी अधिकरणम. शेवटचं वाक्य, गिर्यारोहकः शिखरात यष्टिकाभ्याम अवतरती. गिर्यारोहक प्रथमा विभक्ती, शिखरात पंचमी विभक्ती, यष्टिकाभ्याम इथे आपल्याला तृतीया काठीच्या साह्याने उतरताना पाहायला मिळतात, म्हणून गिर्यारोहक शिखरावरून काठीच्या साह्याने खाली उतरतात. या वाक्यामध्ये गिर्यारोहक कर्ता, शिखरात अपादानम, यष्टिकाभ्याम करणम किंवा साधनम वा या पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता योग्य विभक्ती रूपम योजयत. युवकः धनम आनयति, वित्तकोश दिलाय शब्द.
अपनिकः तुला धान्यं तोलयति. भ्राता रिकामी जागा भगिनी शाटिकां यच्छति. पितामह देव पूजयति. आणि शेवटचं प्रदर्शनी चित्राणि संती. आता यातील प्रत्येकाचा जर आपण विभक्तीनुसार जर उपयोग केला तर काय येते बघूया. तरुणाने बँकेतून धन आणले. बँकेतून म्हणलं की वित्तकोशात पंचमी विभक्ती घ्यावी लागेल. अपनिक तुला कशाच्या तरी साह्याने, साह्याने म्हणलं की तृतीया, तुलया मालाप्रमाणे चालणारा शब्द. त्याच्यानंतर कोणाला देतोय? बहिणीला देतोय, म्हणून भ्राता चतुर्थी, भगिने शाटिकाम यच्छती, ज्याला द्यायचंय त्याची चतुर्थी. पितामह देवम पूजयती, काय पूजतात? देव द्वितीया. आणि प्रदर्शिन्याम प्रदर्शनात सप्तमी. या पद्धतीनं विभक्ती योजावी लागेल. त्याच्यानंतर योग्य पर्यायम चुनुत. तुम्हाला योग्य पर्याय लिहितात का बघा. छात्रः श्लोकम श्लोकः स्मरति, श्लोकः श्लोकम. रक्षकः क्रोधेन क्रोधाय चोरं ताडयति. शिक्षकः छात्रेभ्यः छात्रैः पुस्तकानि यच्छति. वाटिकायां वाटिकायाः जलधारायंत्रमस्ति. आकाशे आकाशात तारका पतंती. सांगा बरं आता इथले उत्तर कोणती कोणती आहेत तर छात्रः काय आठवतात? श्लोक म्हणजे द्वितीय विभक्ती पाहिजे. रक्षक रागाने तृतीया क्रोधेन. यच्छती कोणाला देतात? चतुर्थी पाहिजे छात्रेभ्य. कुठे आहे जलधारा यंत्र? वाटिकायाम. कुठून तारका पडतात? आकाशात. यानुसार उत्तर घ्यावे लागतील. विद्यार्थी मित्रांनो, मंत्री महोदय कार्यक्रमस्य कार्यक्रमम उद्घाटयति. आता याचं सांगा बरं, इथे मंत्री महोदयांनी कार्यक्रमाचे म्हणजे इथे नाते आपल्याला पाहायला मिळतं, कोणीतरी कोणाचं उद्घाटन करताना पाहायला मिळतं, म्हणजेच इथे कार्यक्रमस्य षष्ठी विभक्ती घ्यावी लागेल. विद्यार्थी मित्रांनो, याचं वाक्य तयार करता येतं का पहा, ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता किंवा वाक्य तयार करू शकता आणि ते कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा. कथयती क्रियापद आहे, सोबत घेतले कथा, विद्यालय, मधुर स्वर, पुस्तक आणि छात्र.
यानुसार वाक्य तयार करायचे आहे. काय होईल बरं? अनेक विभक्ती किंवा कारक परिचय घेऊन कारकानी घेऊन आपण हे वाक्य तयार करू शकतो. कसे होईल बरं मग? संस्कृतस्य शिक्षकः रमेशः विद्यालये शाळेत, छात्रेभ्य विद्यार्थ्यांना, पुस्तकात पुस्तकातील, कथाम द्वितीया, मधुरस्वरेन कथयति. या पद्धतीनं वाक्य तयार होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या इथे लक्षात आलं की प्रथमा ते सप्तमी हे कारक आहेत आणि ते कशा पद्धतीने ओळखायचे. जी विभक्ती आपल्याला ओळखता आली त्याला फक्त विभक्तीच्या ऐवजी त्या शब्दाचं नाव लिहायचं आहे. जसं उदाहरणार्थ प्रथमा विभक्ती असेल तर कर्ता, द्वितीया असेल तर कर्म, तृतीया असेल तर करणम किंवा साधनम, चतुर्थी असेल तर संप्रदानम, पंचमी असेल तर अपादानम आणि सप्तमी असेल तर अधिकरणम. हेच आपल्याला लिहायचे, विभक्ती लिहायची नाही, त्याचा कारक परिचय द्यायचा आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.